ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. श्री आर्य चाणक्य पतसंस्थेच्या कुरुंदवाड शाखेचा शुभारंभ. आर्य चाणक्य पतसंस्थेस नागरिक चांगला प्रतिसाद देतील, आमदार यड्रावकर. श्री आर्य चाणक्य नागरी सहकारी पतसंस्थेने समाजामध्ये विश्वासाची नाळ तयार केलेली आहे. याच विश्वासाला बळ देत कुरुंदवाड परिसरातील सर्वसामान्य नागरिकांच्या जीवनमानाला झळाळी देण्यासाठी संस्थेने प्रयत्न करावा. त्याचबरोबर आर्य चाणक्य पतसंस्थेस या परिसरातील नागरिक चांगला प्रतिसाद देतील, असे अभिवचन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिले.
या आर्य चाणक्य नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित इचलकरंजी यांच्या आठव्या कुरुंदवाड शाखेचा शुभारंभ आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून रामचंद्र डांगे, शरदचंद्र पराडकर, भालचंद्र पुजारी, सागर चौगले, अरविंद मजलेकर, धनपाल आलासे उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राजेंद्र राशीनकर हे होते. उपाध्यक्ष पंकज मेहता तसेच संस्थापक अध्यक्ष जव्हारजी छाबडा व्यासपीठावर उपस्थित होते. संचालक रामकिशोर भुतडा यांच्या हस्ते सत्यनारायण पूजा करण्यात आली. नामदेव मंडप, बाजारपेठ, बहिरेवाडी रोड, कुरुंदवाड येथे झालेल्या कार्यक्रमास सर्व संचालक मंडळ, पदाधिकारी, अधिकारी, सेवक वर्ग, सभासद, हितचिंतक तसेच कुरुंदवाड पंचक्रोशीतील मान्यवर नागरिक उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.